क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
कोकणातल्या डोंगर दऱ्यांमधून अविरत धावणाऱ्या कोकण रेल्वेचं आणि विक्रमांचं जवळचं नातं आहे. अचाट अनाकलनीय काम करण्यात कोकण रेल्वे नेहमीच आघाडीवर असते. आता तर कोकण रेल्वेने आपल्या जम्मू काश्मीरमधील रेल्वे मार्ग उभारणीच्या कामामध्ये आणखी एका यशाला गवसणी घातली आहे. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल लिंक प्रकल्पांतर्गत चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच पुलाची यशस्वी उभारणी केल्यानंतर आता या पुलावरून रेल्वेची चाचणी सुद्धा यशस्वी करण्यात आली आहे. या रेल्वे पुलावरून रेसाई स्थानकापर्यंत वॅगन टॉवरची चाचणी पार पाडण्यात कोकण रेल्वे अभियंत्यांना यश आलंय. कोकण रेल्वेच्या माध्यमातून अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीमध्ये जम्मू काश्मीरमध्ये रेल्वे मार्ग उभारणीचं काम गेल्या 20 वर्षांहून अधिक काळ सुरू आहे. यामध्ये एकूण 272 किलोमीटरचा रेल्वे मार्ग तयार करणं अपेक्षित आहे. या अंतर्गत ऑक्टोबर 2009मध्ये 118 किलोमीटरच्या काजीगुंड ते बारामुल्ला या टप्प्यामध्ये रेल्वे सेवा सुरू करण्यात आली. त्यानंतर 2013मध्ये बनेहालपासून काजीगुंडपर्यंतचा 18 किलोमीटरचा मार्गही सेवेमध्ये रुजू करण्यात आला. त्यानंतर 2014 साली 25 किलोमीटरच्या उधमपूर ते कतराखंड या मार्गाचं उद्घाटन झालं. फेब्रुवारी 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बनेहालपासून संगलदानपर्यंतच्या सुमारे 48 किलोमीटर रेल्वे मार्गाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. जम्मू काश्मीर रेल्वे मार्गावरील रामबन जिल्ह्यातील संगलदान ते रियासी दरम्यान चिनाब पूल बांधून पूर्ण झाल्यानंतर वॅगन टॉवरच्या माध्यमातून रेल्वेनं चाचणी पूर्ण केली. रेल्वेची वॅगन टॉवर सुरक्षितपणे आणि यशस्वीपणे रेसाई स्टेशनवर पोहोचल्याचं कोकण रेल्वेच्या सूत्रांनी स्पष्ट केलंय. हेच आपल्याला आता दिसणाऱ्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच पूल -10 पासून 40 अंश सेल्सिअसपर्यंतचं तापमान सहन करण्याच्या क्षमतेचा असून प्रचंड मोठ्या भूकंपासह स्फोटापासून सुरक्षित राहण्याची क्षमता या पुलामध्ये असल्याचं सांगितलं जातं. या रेल्वे मार्गावर 27 मोठे बोगदे असून 37 पुलांची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये एका 12.77 किलोमीटर लांब बोगद्याचाही समावेश आहे. चिनाब पुलासह रेसाई स्टेशनपर्यंतच्या मार्गाची चाचणी यशस्वी झाल्यामुळे लवकरच या पुलावरून नियमित रेल्वे वाहतूक सुरू होईल अशी अपेक्षा कोकण रेल्वे अभियंत्यांनी व्यक्त केली आहे. टप्प्याटप्प्याने जम्मू काश्मीरमध्ये रेल्वे मार्ग तयार करत असताना चिनाब नदीवरील जगातील सर्वात उंच पूल उभारण्याचं आव्हान कोकण रेल्वेसमोर होतं. या पुलाची निर्मिती अखंडपणे सुरू होती. 359 मीटर म्हणजेच 1178 फूट उंचीचा हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल 1315 मीटर लांब आहे. या पुलाचं बांधकाम पूर्ण झाल्यावर पुलासह रेल्वे मार्गाची चाचणी प्रस्तावित होती. ही चाचणी यशस्वीपणे रविवारी पार पडली.